SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
जोर्वे ग्रामपंचायत भ्रष्ट कारभार चौकशी. जोर्वे ग्रामपंचायत भ्रष्ट कारभाराची चौकशी.
मागील 3 वर्षांपासून जोर्वे ग्रामपंचायतीवर विखे गटाची सत्ता असून लाखो रुपयांच्या वस्तूंची खरेदी दाखवली गेली आहे. मात्र त्या वस्तू गावात आलेल्याच नाहीत. त्याचबरोबर अनागोंदी कारभार आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून ग्रामस्थांनी वेळोवेळी आंदोलनं करूनही प्रशासनानं दखल न घेतल्यामुळं समस्त गावकऱ्यांनी संगमनेर पंचायत समितीवर मोर्चा काढला. एक महिन्यामध्ये ग्रामपंचायत कारभाराची चौकशी न झाल्यास आमरण उपोषण केलं जाईल, असा इशारा थोरात गटाच्या वतीनं दिला गेला.
आम्ही सर्व जोर्वे ग्रामस्थ, मी उपसरपंच आणि सदस्य यांनी जोर्वे गावच्या जो काय भ्रष्टाचार झाला ग्रामपंचायतमध्ये, तर त्याच्या संबंधानं ग्रामसेवकाकडे, सरपंचाकडे अनेक वेळा मागणी केली, विनंती अर्ज केली, पण त्या संबंधानं आम्हाला कोणताही प्रतिसाद, आमच्या प्रश्नाला उत्तर दिली नाही त्या ठिकाणी. आणि म्हणून आम्हाला या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी हे आंदोलन करण्याची वेळ आली. सुरुवातीला 18 मार्च 2025ला ज्यावेळेस विशेष ग्रामसभा आमच्या गावामध्ये लावली गेली होती, त्यावेळेस ती ग्रामसभा उधळण्याचा प्रयत्न केला. बहुमताच्या विरोधामध्ये तो ठराव पास करून त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला. त्याच्या संबंधानं चौकशीसाठी आम्ही पंचायत समितीकडे आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे अर्ज केला होता, परंतु अजूनही त्या अर्जाची चौकशी झालेली नाही, त्याचा तपास झालेला नाही. त्याचप्रमाणे 2 एप्रिलला अपहाराच्या संबंध, अनियमिततेच्या संबंधानं चौकशीसाठी गट विकास अधिकारी यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, अर्ज दिलेला आहे. आज त्याला जवळजवळ 3 महिने होत आलेले आहे, परंतु कोणत्याही प्रकारची चौकशी त्या गट विकास अधिकाऱ्यांनी त्या ग्रामसेवकाकडे केलेली नाहीये. आणि अनेक वेळा आम्ही त्याच्या संबंधानं विचारणा केली, चौकशी करू चौकशी करू अशा प्रकारचं बोगस उत्तर दिले जातात आणि यंत्रणा काही आपल्या जागेवरून त्या ठिकाणी हलत नाही. त्याचप्रमाणे 8 मे 2025ला आम्ही मासिक सभा आणि ग्रामसभा घेण्याबाबत अर्ज दिलो. आमच्या मासिक सभा होत नाही, ग्रामसभा होत नाही आणि म्हणून त्या संबंधानं आम्ही यांच्याकडे अर्ज दिला होता गटविकास अधिकाऱ्यांकडे. त्याचप्रमाणे 3 जून 2025ला उपोषणाचं निवेदन दिलं होतं आम्ही की तुम्ही जर याची चौकशी केली नाही तर 7 दिवसाच्या आत तुम्ही जर चौकशी केली नाही तर 12 जूनला आमचं उपोषण ठरलेलं आहे आणि ते उपोषण आम्ही करणार आहे. आणि त्या संबंधानं सर्व सूचना 9 जून 2025ला उपोषणाचा पत्रव्यवहार आम्ही PSI कडे केला होता, त्याचप्रमाणे गटविकास अधिकारी यांच्याकडे केला होता, तहसीलदार यांना सुद्धा त्या संबंधात निवेदन दिलं होतं. परंतु त्यानंतर मग 10 जून 2025 रोजी गटविकास अधिकारी यांनी आम्हाला अधिकृत पत्र देऊन 25 जून पर्यंत आम्ही चौकशी पूर्ण करतो अशा प्रकारचं अधिकृत पत्र आम्हाला दिलं. परंतु त्या संबंधानं 25 जून उलटून गेली आणि तरी सुद्धा चौकशी त्यांनी काही त्या ठिकाणी केली नाही. कोणाचा त्यामध्ये हस्तक्षेप होतो की काय असा आरोप आमचा आहे. सत्तेचा गैरवापर या ठिकाणी होतोय असं आम्हाला वाटतंय. आणि नंतर मग आम्ही आता इतक्या वेळा या ठिकाणी खेटा मारल्या, चकरा मारल्या, ग्रामसेवकाच्या संबंधानं अनेक वेळा तक्रार अर्ज दिले, परंतु काही चौकशी होत नाही. आणि त्यानंतर 11 जून 2025ला 25 जून पर्यंत चौकशी न झाल्यास 11 जूनला आम्ही परत त्यांना पत्र दिलं की 25 जून पर्यंत चौकशी जर झाली नाही तर आमचं 26 जूनला या ठिकाणी उपोषण ठरलेलं आहे. आणि त्या पत्रानुसार आम्ही आज या ठिकाणी बसलेलो आहोत. तुम्हाला अगोदर कळवलेलं आहे, 26 जूनला आमचं ह्या खाते PSI साहेबांना कळवलेलं आहे, तहसीलदारांना कळवलं, यांना सुद्धा कळवलं आहे. तुम्ही जर 25 तारखेपर्यंत चौकशी केली नाही तर 26 जूनला आम्ही या ठिकाणी आंदोलनासाठी उपोषणासाठी येणार आहोत. आणि त्यानुसार आम्ही आज या ठिकाणी आंदोलनासाठी आलेलो आहोत. यामध्ये विशेष म्हणजे भ्रष्टाचार हा खूप मोठा झालेला आहे. तो मुजोर ग्रामसेवक आमच्या कोणत्या प्रश्नाला उत्तर देत नाही. मासिक मिटिंगमध्ये मी सरपंच आहे, बाकी 9 सदस्य आहे. आम्ही वेळोवेळी अनेक प्रकारचे प्रश्न विचारतो, कोणत्या प्रश्नाला उत्तर देत नाही, कोणत्या योजनेची माहिती देत नाही, कोणतेही बिलं आम्हाला दाखवत नाही. आणि मग ज्यावेळेस मेरी पंचायत या ॲपवर आम्हाला आमच्या भ्रष्टाचाराचा, ग्रामपंचायत भ्रष्टाचाराचा गोंधळ सापडला, तिथून पुढं खरी आम्हाला मग लिंक लागली की आपल्या ग्रामपंचायतीमध्ये काहीतरी इतरत्र काहीतरी घडतंय. आणि त्यामध्ये 2017 2022 या कालावधी जी बॉडी होती, सरपंच बाई जी आहे आता प्रीती गोकुळ दिघे यांचे पती त्यावेळेस उपसरपंच होते. त्या काळामध्ये बाकडे 4,13,000 बाकडे यांचा भ्रष्टाचार झालेला आहे. ते बाकडे आमच्या गावात अजून कुठे सापडले नाही, कुठे दिसले नाही. आणि त्या ठिकाणी बाकड्यांची ज्यावेळेस आम्ही ग्रामसभा घेतली त्यावेळेस ग्रामसेवकांनी सांगितलं की ती बाकडे सरकारी दवाखान्यामध्ये आहे जोरव्याच्या. दुसऱ्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी पाहायला गेलो तर त्या ठिकाणी एकही बाकडे सापडलं नाही. त्या ठिकाणी जे अधिकारी आहेत विखे डॉक्टर म्हणून, त्यांनी आम्हाला सांगितलं की हे ग्रामपंचायत बाकड्यांच्या काही संबंध नाही. मग ते आमचे बाकडे कुठे गेली त्याचाही तपास लागलेला नाही. त्याचप्रमाणे त्याच काळामध्ये 2017-22 या काळामध्ये मेडिक्लोर खरेदी केलं, 2,43,000 रुपयाचं मेडिक्लोर खरेदी केलं फवारणीसाठी.
त्याचप्रमाणे औषध फवारणीसाठी 98,500 असे खरेदी केले. पुन्हा ग्रामपंचायत फवारणीसाठी 98,000 रुपये खर्च केले. म्हणजे उपसरपंचाच्या कालावधीमध्ये इलेक्शन चालू असताना, म्हणजे आमची नवीन बॉडी याच्या काळामध्ये आणि जुनी बॉडी याच्या काळामध्ये, इलेक्शनच्या काळामध्ये जवळजवळ 8,53,000चा भ्रष्टाचार झालेला आहे.
इलेक्शन चालू असताना काय
त्याच्यानंतर 2022 पासून, डिसेंबर 2022 पासून आमची बॉडी अस्तित्वात आली. त्यानंतर आम्हाला तर काही अजून काही कळलं नाही, आमच्या कोणत्या प्रश्नाला उत्तर मिळत नाही, आम्हाला बेदखल त्या ठिकाणी केलं जाते. आणि त्या काळामध्ये सुद्धा शिलाई मशीन जी आहे, शिलाई मशीनचं वाटप केलं, कोणत्या ठरावानं केलं, कोण लाभार्थी आहेत काहीच माहित नाही. ग्रामसेवकाला आम्ही याच्या संबंधात विचारणा केली, त्यांनी काही उत्तरं दिलेली नाही. तर ती शिलाई मशीनचा घोटाळा आहे. 4,12,560 रुपयाचा शिलाई मशीनचा घोटाळा आहे. त्याचप्रमाणे कचरा कुंडी आहेत, कचरा कुंडी गावात कुठंच दिसत नाही आम्हाला. 2,99,000च्या कचरा कुंड्या या ठिकाणी तर त्याचा भ्रष्टाचार झालेला आहे. त्याचप्रमाणे नलजल मित्र जो आहे त्याच्यासाठी 49,500 रुपये त्या ठिकाणी काढले. नलजल मित्र जो बाजूला आहे दुसऱ्याच भलत्याच माणसाला ते पैसे दिले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे जनसुविधा अंतर्गत मुर्मीकरण केलेलं आहे संपूर्ण गावामध्ये. 2-3 लाखाचा मुरुम टाकला आणि 20,000ची बिलं त्या ठिकाणी त्या मुरुमा करण्याची काढलेली आहेत असे. आणि ते जे काही रस्त्यांचे कामं आम्ही आता आम्हाला निवेदन दिले, त्या रस्त्यावर त्यामध्ये रस्त्यांची कामं आम्ही दिलेली आहेत. त्या रस्त्यांची ठिकाणं चुकीची आहेत, फोटो वेगळे आहेत. प्रत्यक्ष पूर्व पहिल्या अवस्थे हा हा
पंचायत समितीचं ठिकाण आहे, मुरुम टाकलं म्हणून पंचायत समितीचं ठिकाण आहे, खोटे फोटो अपलोड केलेले आहे आणि सरपंचांची सही सुद्धा खोटी आहे.
हा
त्यांच्या पतीने केली का कोणी केली याची चौकशी झाली पाहिजे. ही त्यांची सही आहे, ती त्यांची नाही आहे ती, पण त्यांची म्हणून कोणीतरी केलेली आहे.
सह्या सुद्धा ते बोगस, सह्या सुद्धा अनेक प्रकार होते.
सह्या सुद्धा डुप्लिकेट सह्या आहे.
त्या तक्रार अर्जासंदर्भात आमचे विस्तार अधिकारी आहेत राजेंद्र कासार, त्यांनी चौकशी सुरू केलेली आहे. त्यांनी जवळजवळ 5-6 ग्रामपंचायतला भेटी दिल्या आणि त्यांनी चौकशी कामकाज सुरू केलं आहे. काल पण जवळजवळ रात्री 5, 5:30, 6 वाजेपर्यंत ते चौकशीला बसलेले आहे. आवश्यक कागदपत्र ते घेत आहे उपलब्ध करून. जे जे मुद्दे आहेत त्यांच्या तक्रार अर्जातले, प्रत्येक मुद्द्याची शहानिशा करण्यासाठी त्याच्या अनुषंगिक जे जे कागदपत्र आहेत ते ते उपलब्ध करून घेतात. एकदा चौकशीचे सगळ्या मुद्द्यांचं एकदा कागदपत्र उपलब्ध झाले म्हणजे मग त्यांना त्याच्यावर त्यांना अहवाल सादर करता येईल.
जोर्वेमधील भ्रष्टाचाराच्या विरोधात कोणतीही कारवाई होत नसल्यामुळे सर्व ग्रामस्थांनी पंचायत समितीवर मोर्चा आणला होता. जोर्वे हे संगमनेर तालुक्यातील राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील गाव असून या गावात सध्या विखे प्रणित आघाडीची सत्ता आहे. मात्र मागील 3 वर्षामध्ये ग्रामपंचायतीत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून अनागोंदी कारभार सुरू आहे असा आरोप थोरात गटातील कार्यकर्त्यांनी केलाय. येणाऱ्या महिन्यामध्ये जर या संपूर्ण भ्रष्टाचाराची चौकशी होऊन दोषींवर कारवाई झाली नाही तर पंचायत समितीसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. प्रभारी गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर यांना यावेळी मोर्चेकऱ्यांनी आपलं निवेदन दिलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
गुंडांची चौकशी, शिलाई मशीनची चौकशी.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.